महत्त्वाच्या किचन टिप्स. नंबर 1, घरच्या घरी फ्रेंच फ्राईज बनवताना बटाटे उभे चिरून ते कोरडे करून घ्या आणि त्यामध्ये तांदळाचे पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर घालून मीठ घालून फ्रेंच फ्राईज तळा. कॅफेसारखे फ्रेंच फ्राईज घरच्या घरी तयार होतात. नंबर 2, गुलाबजाम बनवताना अगदी मऊ आणि लुसलुशीत बनवण्यासाठी खव्यामध्ये थोडासा मैदा घालून गुलाबजाम बनवा, खूप लुसलुशीत होतात. नंबर 3, दहीवडे बनवताना पिठामध्ये थोडासा रवा मिक्स केल्यास दहीवडे मस्त अगदी मऊ लुसलुशीत बनतात. नंबर 4, रव्याचे आप्पे बनवताना त्यात थोडेसे दही घालावे, म्हणजे आप्पे खूप छान लागतात. नंबर 5, अळूवडी बनवताना त्यामध्ये थोडी चिंच आणि गूळ घाला, त्यामुळे घशाला खाज येत नाही. नंबर 6, किचन ओटा, गॅस शेगडी, फ्रीज, ओव्हन यांच्या खाली खूप झुरळं झाले असतील तर लवंगाच्या पाण्याचा स्प्रे करा, याने झुरळं जागीच मरतील. नंबर 7, स्वयंपाकासाठी नेहमी लोखंडी, स्टील, पितळेच्या भांड्यांचा वापर करावा. नॉनस्टिकची भांडी कमी प्रमाणात वापरावी. नंबर 8, चहा बनवताना अद्रक आणि विलायची ठेचून घालावी, यामुळे चहाची चव वाढते. नंबर 9, खीर पातळ झाली असेल तर बदाम काजूची पावडर करून घाला, याने खीर घट्ट आणि स्वादिष्ट होते. नंबर 10, बिर्याणी स्वादिष्ट बनवण्यासाठी त्याच्यामध्ये कांदा व टोमॅटोचे प्रमाण जास्त असावे. नंबर 11, आठवड्यातून एकदा कारल्याचा रस पिल्याने रक्त शुद्ध होते आणि शुगर कंट्रोलमध्ये राहते. नंबर 12, अतिप्रमाणात गोड खाल्ल्याने चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या येतात. नंबर 13, पीनट बटर कधीही फ्रीजमध्ये ठेवू नये, यामुळे ते सुकते आणि त्यातील ओलावा कमी होतो, पोषक घटक देखील कमी होतात, तसेच सहज ब्रेडला लावता येत नाही. नंबर 14, पोहे बनवताना कांद्याचे प्रमाण जास्त घ्या, म्हणजे पोहे छान नरम होतात आणि चवीला पण अत्यंत टेस्टी लागतात. नंबर 15, कपड्यावर शाईचे डाग लागले असतील तर लागलेल्या जागी टूथपेस्ट लावा आणि सुकायला ठेवा, मग धुवून टाका, तुम्हाला शाईचे डाग अजिबातच दिसणार नाही. या महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या त्या मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.